चिचपांडा रोडला त्या ठिकाणी एक जॉयस्टिक जंगल म्हणून एक गेमिंग झोन चालू असण्याबाबतची माहिती आमचे पोलीस स्टेशनचे सिनियर पी आणि त्यांचे क्राईम पी यांना मिळाली होती. त्या अनुषंगाने काल त्यांनी ते दुपारी त्या ठिकाणी जाऊन छापा मारला असता त्या गेमिंग झोनमध्ये आपल्याला काही आक्षेपार्ह गोष्टी त्या ठिकाणी आढळून आल्या आणि त्या ठिकाणी आठ अल्पवयीन मुलं मुलीसुद्धा त्या गेमिंग झोनमध्ये तिथं मिळून आपल्याला आले. सदर गेमिंग झोनची पडताळणी केली असता त्याच्यामध्ये अशी अल्पवयीन मुलं त्या ठिकाणी येतात आणि काही क्लासेस किंवा ट्युशनच्या नावाखाली त्या ठिकाणी येऊन तासन तास त्या ठिकाणी गेम खेळतात आणि अशा अल्पवयीन मुलांचं कोणतेही रेकॉर्ड त्या ठिकाणी ठेवलं जात नाही आणि अशा अल्पवयीन मुलांना प्रवेश देणं सुद्धा कायदेशीर दृष्ट्या हे बेकायदेशीर आहे. असं असून सुद्धा सदरच्या गेमिंग झोनच्या मालकांनी त्या ठिकाणी असा हा प्रकार त्या ठिकाणी सुरू होता आणि त्या ठिकाणी विशेषतः अशा काही रूमच्या ठिकाणी प्रायव्हेट रूमच्या ठिकाणी बनवल्या गेल्या होत्या. अशा ठिकाणी कोणतीही व्हेंटिलेशनची व्यवस्था नाही, कोणत्याही त्या ठिकाणी सी सी टी व्ही लावलेली नाही आणि कोणतीही सुरक्षेच्या व्यवस्थेचे कोणतेही त्या ठिकाणी उपाययोजना त्या ठिकाणी केलेल्या नसल्याचे आमच्या टीमच्या लक्षात आल्याने त्या सदर जॉयस्टिक जंगल या मालक आणि ते चालवणारे यांच्या विरोधामध्ये बी एन एस सेक्शन एकशे पंचवीस तीन पंच तीन पाच त्याच्याबरोबर बॉम्बे पोलीस ॲक्ट एकशे एकतीस एकशे तेहतीस प्रमाणे त्या तिघांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. त्या तिन्ही आरोपींना सदर गुन्ह्यामध्ये आम्ही अटक केलेली आहे आणि त्या गुन्ह्यामध्ये आपण अधिक तपास करत आहोत.